नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण makar sankranti 2025 विषयी सर्व काही माहिती जाणून घेणार आहोत. तर मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिला आणि सर्वांचाच आवडता सण आहे. तर प्रत्येक वर्षी मकर संक्रांत ही 14 किंवा 15 जानेवारीला येत असते. तर यंदा मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. तर मकर संक्रांतीचे फळ जे आहे तर ते शके 1946 म्हणजे 14 जानेवारी 2025 रोजी शके 1946 पौष कृष्ण पक्ष 1 रोजी सकाळी 8:54 वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करेल आणि सूर्य मकर राशीत प्रवेश करणे यालाच मकर संक्रांत असे म्हणतात. संक्रांतीचा जो पुण्यकाळ असणार आहे तर तो सकाळी 8:54 पासून ते सायंकाळी 4:54 पर्यंत असणार आहे. तर या पुण्यकाळात म्हणजे या दिवशी संक्रांती दिवशी दान, स्नान, पूजापाठ या सर्व गोष्टींना खूप महत्त्व असतं. तर त्यामुळे या काळामध्ये तुम्ही या सर्व गोष्टी करू शकतात. तसेच प्रत्येक वर्षी संक्रांत म्हणजे sankranti एक देवी आहे. तर sankranti देवीचे एक वैशिष्ट्य किंवा वर्णन लिहिलेले असते. तर sankranti देवीचे या वर्षीचे वर्णन काय आहे किंवा वैशिष्ट्य काय आहे तर ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर sankranti देवीचे वाहन जे आहे तर ते वाघ आहे. उपवाहन घोडा आहे. sankranti देवीने यंदा पिवळे वस्त्र धारण केलेले आहे. गदा हे शस्त्र आहे हातात, केशराचा टिळा लावलेला आहे. sankranti देवी ही वयाने कुमारिका आणि बसलेल्या अवस्थेत आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. जातीने सर्प आहे. भूषणांत म्हणजे अलंकार मोती धारण केलेला आहे. तसेच वानर नाव व नक्षत्र नाव हे महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 45 असणार आहे. तर देवी ही पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तर असे हे sankranti देवीचे वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण केल्याने यंदा वर्ज्य रंग हा पिवळा रंग असणार आहे. म्हणजे असे म्हणतात की sankranti देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतात किंवा आपण त्या वस्तू धारण करू शकत नाही किंवा त्या वस्तू वर्ज्य मानल्या जातात. तर त्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र यावर्षी वर्ज्य आहे. तसेच संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तर त्यामुळे यावर्षी काय दान करावे तर नवीन भांडी तुम्ही दान करू शकतात. गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र.
घोडा इत्यादी यथाशक्तीने तुम्ही दान करू शकतात किंवा तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही पैसे वगैरे सुद्धा दान करू शकतात. तर या सर्व वस्तू दान करायच्या आहेत. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी आपण कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजे आणि सुगड पूजनाला अतिशय महत्त्व असतं. सुगड पूजन केले जाते संक्रांतीच्या दिवशी किंवा काही जण भोगीच्या दिवशी सुद्धा करतात. तर कसं करावं हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे आणि काय काय आपण या दिवशी करावे तेही तुम्हाला पुढे दाखवणार आहे प्रत्यक्ष. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
संक्रांतीला काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत किंवा संक्रांतीला आपण ही कामे केली पाहिजे, तर ती महत्त्वाची कामे कोणती तर आपण पुढे जाणून घेणार आहोत. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं काम आहे तर ते म्हणजे तीळ स्नान. या दिवशी तिळाच्या पाण्याने आंघोळ करावी. तर आंघोळ करताना मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करताना पाण्यात तीळ टाकावी किंवा जर गंगाजल असेल तर गंगाजल टाकावे. असे केल्याने सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. तसेच कुंडलीतील ग्रहदोष दूर होतात आणि व्यक्तीला सूर्य आणि शनी या दोन्ही ग्रहांची कृपा प्राप्त होते. तर त्यामुळे आपण संक्रांतीला तिळाच्या पाण्याने आंघोळ अवश्य करावी. तसेच तिळाचे उटणे बनवून किंवा तिळाचं उटणं लावून आंघोळ करावी. तर आंघोळ करताना तिळाचा वापर अवश्य करावा. तर यालाच तीळ स्नान म्हणतात आणि हे काम किंवा ही महत्त्वाची गोष्ट आपण संक्रांतीच्या दिवशी म्हणजे तीळ स्नान आपण अवश्य करावे. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे तर ती म्हणजे सूर्यदेवाला अर्घ्य देणे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे, कारण संक्रांत हा सूर्यदेवाचा सण किंवा सूर्यदेवाचा दिवस मानला जातो. तर या दिवशी तांब्याचा तांब्या किंवा स्टीलचा तांब्या त्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तीळ, गूळ, तसेच हळद, कुंकू, अक्षता, फुलं हे सर्व साहित्य टाकून ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करत सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी गरिबांना दान करा. संक्रांतीला दान केल्याने शुभफळ प्राप्त होते. खिचडी, तीळ, गूळ अशा बऱ्याच गोष्टी आपण दान करू शकतो आणि दान केल्याने पुण्य मिळते. आणि या दिवशी म्हणजे संक्रांतीला कोणत्या गोष्टी आपण दान केल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी दान कराव्या आणि का कराव्या, तर याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा व्हिडिओच्या शेवटी देखील तुम्ही बघू शकता. तसेच या दिवशी खिचडी खाण्याचीही परंपरा आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी या सणाला खिचडीचे पर्व म्हणून देखील ओळखले जाते. तर म्हणून या दिवशी गरिबांना दान नक्की करा. त्यानंतर आहे तीळ भक्षण. तर भक्षण म्हणजे खाणे. तर या दिवशी तिळालाही खूप महत्त्व आहे. संक्रांतीमध्ये तीळ खाण्याला महत्त्व आहे. तर संक्रांतीमध्ये तिळाचे लाडू, तिळाची वडी, तिळाची चटणी, त्याचप्रमाणे स्वयंपाकात आपण जेही पदार्थ बनवतो तर त्यामध्ये तीळ टाकून आपण ते पदार्थ खाल्ले पाहिजे, तीळ खाल्ली पाहिजे आणि संक्रांतीला एकमेकांना तिळगुळ वाटून तिळगुळ खावा. त्यानंतरचं महत्त्वाचं काम किंवा महत्त्वाची गोष्ट आहे तर ती म्हणजे तिळाचा होम. तर तिळाचा होम आपण संक्रांतीला जरूर करावा. तिळाचा होम करण्यासाठी इथे एक छोटी पंती घ्यावी. तर पंतीमध्ये थोडे तांदूळ टाकावे आणि संक्रांतीला तिळाला फार महत्त्व आहे, तर त्यामुळे यामध्ये तीळ टाकावेत आणि कापूर टाकावे. तर अशा प्रकारे तीळ, तांदूळ आणि कापूर टाकून आपल्याला तिळाचा होम हा तयार करायचा आहे. आणि हा होम आपण संपूर्ण घरभर पसरावा, म्हणजे संपूर्ण घरभर फिरवावा. तर त्यानंतर आपण ज्याप्रमाणे आरती घेतो तर त्याचप्रमाणे आपण आरती घेऊन आपल्या चेहऱ्यावरही आपण ते हात फिरवावे. म्हणजे या तिळाच्या होमने आपल्या घरात सुख, शांती आणि एक पॉझिटिव्हिटी राहते. त्यामुळे संक्रांतीला तिळाचा होम जरूर करावा. आणि तिळाचा होम हा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी म्हणजे दिवा लावणीच्या वेळेस देखील तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने ही सर्व महत्त्वाची कामं किंवा ही महत्त्वाच्या गोष्टी आपण मकर संक्रांतीला करायची आहे. आणि मकर संक्रांत, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत हे 3 दिवस आपण साजरे करत असतो. तर त्यामुळे हे 3 दिवस आपण या सर्व गोष्टी आपण केल्या तरीही चालेल आणि ही कामे आपण नक्की करावी. त्याचबरोबर भोगी या दिवसाला काही धार्मिक महत्त्व देखील आहे. तर ते धार्मिक महत्त्व म्हणजे या दिवशी सुगड पूजण्याची प्रथा आहे. सवासिनी स्त्रिया संक्रांतीला सुगडाची पूजा करतात. काळ्या आणि तांबड्या रंगाच्या मातीच्या सुगडांची पूजा या दिवशी केली जाते. या घड्यांमध्ये शेतात बहरलेलं नवधान्य ठेवून त्याची पूजा करण्याची प्रथा आहे. लहान सुगड देवघरात मांडून त्याची पूजा केली जाते. धनधान्यांचं प्रतीक म्हणून त्यात हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरं, तिळगुळ हे साहित्य भरलं जातं. तर sugad puja कशी केली जाते ते आपण पुढे बघू.
तर इथे सर्वप्रथम मी पूजा करण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी 5 मातीचे बोळके घेतलेले आहेत, काळ्या रंगाची घेतलेली आहेत. संक्रांतीला काळ्या रंगाच्या बोळक्यांना महत्त्व असतं, तर त्यामुळे काळ्या रंगाची बोळके मिळाली तर नक्की घ्या आणि नसेल मिळत तर तुम्ही तांबड्या रंगाची बोळकी घेतली तरीही चालेल. आणि त्या बोळक्यांसोबत एक दिवाही घेतलेला आहे, म्हणजे जिथे आपण बोळके घेतो तिथे ते मिळून जातं आपल्याला, तर ते घेतलेलं आहे. एका टोपलीमध्ये फुलं घेतलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची, नंतर अक्षता घेतलेल्या आहेत एका वाटीत. नंतर इथे मी ट्रेमध्ये सर्व काही फळं धान्य घेतलेले, सॉरी म्हणजे जे काही आपल्या थंडीमध्ये भाज्या येतात तर त्या तुम्ही 5 भाज्या कोणत्याही घेऊ शकतात, 5 किंवा 7. तर इथे मी वाटाणे घेतलेले आहेत, नंतर हरभरा, ऊस, गाजर, आवळा, बोरं, तिळगुळ घेतलं आहे एका वाटीमध्ये आणि गाजर, ऊस या सर्वांचे आपण बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर दिवा घेतलेला आहे.
रामनाथ मी इथे
त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता यांची कुयरी तयार करून घेतलेली आहे.
तर हे सर्व साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. तर आता इथे लाईट गेल्यामुळे तुम्हाला म्हणजे कमी उजेड दिसत असेल, पण तुम्हाला पूजा नक्कीच समजेल असं मी सर्व काही इथे सांगणार आहे. तर आता बघा, इथे मी जे 5 बोळके घेतलेले आहेत, म्हणजे मार्केटमधून आणल्यानंतर ते आपण थोडा वेळ ते भिजू द्यायचे आहे पाण्यात आणि त्यानंतर किंवा धुवून घेऊ शकतात. आणि त्यानंतर मी आता इथे बघा कुंकूने ओला कुंकू करून घेतलेला आहे आणि लाल गंधाने आपण त्यावर पट्टे ओढून घ्यायचे आहेत किंवा स्वस्तिक काढलं तरीही चालेल. तर असे आपल्याला 5 बोळके कुंकू आणि लाल पट्टे ओढून किंवा स्वस्तिक काढून तयार करून घ्यायचे आहेत. पण आता ही अगदी काळी असल्यामुळे ती व्यवस्थित उमटली जात नव्हती, पण जसं होईल तसं तुम्ही ते लाल गंध लावू शकतात. तर अशा पद्धतीने सर्व बोळक्यांना मी हळद कुंकू लावून पाचही बोळके म्हणजे तयार करून घेतलेले आहेत. आणि आपल्याकडे जशी प्रथा असेल तसं तुम्ही करू शकतात. म्हणजे बरेच जण 5-7 बोळक्यांची पूजा करतात, तर काही काही जण 5 फक्त तुळशीसाठी आणि 5 देवघरासमोर ठेवण्यासाठी अशी 10 सुगटसुद्धा मांडतात किंवा काही जण फक्त एक मोठा आणि एक छोटा असे सुद्धा मांडतात. तर जसं आपल्याकडे प्रथा असेल तसं तुम्ही करू शकतात. आणि मी तुम्हाला एक खरं सांगते, जर तुम्हाला काही माहीतच नसेल की कसं पूजा करतात किंवा आमच्याकडे कशी प्रथा आहे, ताई मला माहीतच नाही, तर जसं तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला म्हणजे तुम्ही फक्त 5 अशा पद्धतीने बोळके घेऊन किंवा sugad पूजा करू शकतात. तर सर्व बोळके वगैरे तयार करून झाल्यानंतर मी आता इथे छान म्हणजे चौरंग एका जागेवर जिथे मला पूजा करायची आहे तर ती जागा स्वच्छ करून घेतली. त्यावर आधी स्वस्तिक काढायचं आहे, नंतर चौरंग मांडलेला आहे, लाल वस्त्र अंथरलं आणि खाली छोटीशी रांगोळी वगैरे काढून घेतली आहे. नंतर इथे आता हे सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही पूजा करायच्या आधी आपण अग्निसाक्षीने पूजा सुरू करायची. तर आता इथे बघा दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे, खाली थोड्या अक्षता ठेवल्यात आणि आता त्यानंतर आपण सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तर ही पूजा म्हणजे तुम्हाला जर तुमच्या देवघरात जागा असेल तर तुम्ही तुमची देवपूजा झाल्यानंतर लगेच तुम्ही समोर तिथे हे 5 बोळके मांडून तिथेही तुम्ही sugad पूजा करू शकतात किंवा वेगळी पूजासुद्धा तुम्ही मांडू शकतात. तर आता इथे मी वेगळी पूजा मांडलेली आहे आणि आता इथे दिवा प्रज्वलित केल्यानंतर आता आधी इथं आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेऊया. एक छोटंसं चौरंग घेतलं, त्यावर अक्षदा ठेवल्या आणि त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करून घेतलेली आहे. तर गणपती बाप्पांना सर्वप्रथम हळद कुंकू अक्षता फुलं वाहून गणपती बाप्पाला शृंगारसुद्धा करून घेतलेला आहे. आणि ते वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असा मंत्र म्हणून आपण गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. आणि गणपती बाप्पाला हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करून गणपती बाप्पाला समोर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे.
तर आता इथे लाईट नसल्यामुळे तुम्हाला खूप अंधुक दिसत असेल, पण नक्कीच तुम्हाला समजेल अशी मी पूजा दाखवत आहे. तर गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यानंतर मी आता इथे 5 बोळके मांडण्यासाठी थोड्या थोड्या अक्षता ठेवून घेते आणि त्यावर 5 बोळके ठेवणार आहे. तर आता इथे सर्व माझे 5 बोळके मांडून झालेले आहेत आणि त्यानंतर आता इथे मी सर्व बोळक्यांमध्ये थोड्या थोड्या अक्षता टाकून घेते. त्यानंतर इथे तीळ आहे तर तीळही टाकून घेते आणि ज्या ज्या भाज्या तुम्हाला उपलब्ध होतील तर त्या तुम्ही पूजेमध्ये घेऊ शकतात. आणि काही जण ही पूजा भोगीच्या दिवशीसुद्धा करतात किंवा काही जण संक्रांतीच्या दिवशी करतात. तर मी तुम्हाला आधीही सांगितलं, जसं तुम्ही नेहमीप्रमाणे करत असाल तसं करू शकतात किंवा संक्रांतीच्या दिवशी सकाळी करावी ही पूजा. तर आता इथे बघा एक एक सर्व भाजी मी इथे टाकून घेते. म्हणजे आधी इथे वाटाणे थोड्या अक्षता टाकल्यानंतर तीळ टाकले, तिळगुळ असतील तर ते टाकायचे आहेत. त्यानंतर आता इथे वाटाणे ठेवते, नंतर गाजराचे तुकडे, ऊसाचे तुकडे, आवळा, बोरं या सर्व वस्तू आपण टाकायच्या आहेत. पूर्वीपासून सुगड पूजण्याची एक प्राचीन परंपरा आहे आणि ती अजूनसुद्धा बरेच म्हणजे सर्व स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी करत असतात. तर हे सुगड पूजणे म्हणजे सुगड म्हणजे सुघट या शब्दाचा तो अपभ्रंश आहे आणि त्या शब्दापासून सुगड हा शब्द बनलेला आहे. तर सुघट म्हणजे सुगडीत असे घट म्हणजे शेतात जे भरलेले धान्य असते तर ते त्या सुगडात किंवा त्या घटात घालून किंवा टाकून त्याची पूजा करणे याला सुगड पूजा म्हणतात किंवा सुगड पूजणे असे म्हणतात. तर पूर्वी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजून म्हणजे बायकांना आपल्या घरी बोलावून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचे आणि हे जे सुगड असायचे तर ते वाण म्हणून दिले जायचे. तर अशा प्रकारे पूर्वी असे हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला जायचा. तर आणि ही हळदी कुंकू करण्याची प्रथा अजूनसुद्धा चालू आहे, परंतु हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात आपण बायकांना अगदी वेगवेगळ्या पद्धतीने आता वाण म्हणून साहित्य दिलं जातं. मग ते आपल्या किचनमधल्या वस्तू असतात, बऱ्याचशा प्लास्टिकच्या वस्तू दिल्या जातात, पण प्लास्टिकच्या वस्तू शक्यतो आपण टाळाव्यात. जर हे 5 वाण देऊनसुद्धा आपण छान हळदी कुंकवाचा कार्यक्रमसुद्धा करू शकतो. तर हे 5 तुम्ही संक्रांतीच्या दिवशी सकाळी ही पूजा केली की संध्याकाळी तुम्ही बायकांना घरी बोलावून संक्रांतीच्या दिवशीच हा कार्यक्रम म्हणजे हे वाण म्हणून हळदी कुंकवाचा कार्यक्रम त्या दिवशी करू शकतात किंवा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा संक्रांतीच्या पहिल्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत केला जातो. तर यंदा रथसप्तमी ही 4 फेब्रुवारी आहे, 4 फेब्रुवारी रोजी आहे. तर त्यामुळे 4 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकतात. त्याचप्रमाणे लहान मुलांचे bornhanसुद्धा केले जाते. तर तुम्ही bornhanसुद्धा या काळात म्हणजे संक्रांतीच्या दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत करू शकतात.
तर अशा पद्धतीने आता इथं माझे सर्व बोळक्यांमध्ये सर्व धान्य वगैरे भरले गेलेले आहेत आणि त्यानंतर छान अशी फुलं वगैरे सुद्धा वाहिली आहेत सुगडला. आणि त्यानंतर मी पुन्हा आता इथे हळद कुंकू लावून पूजा करून घेते. तर आता इथे बघा लाईट आलेली आहे आणि बघा आता किती छान दिसते पूजा. तुम्हाला खरंच आधी दिसलं नसेल व्यवस्थित काही, पण आता तुम्हाला मी नंतर सर्व काही पूजा सगळं व्यवस्थित दाखवेल. तर आता इथे मी सर्व सुगडची पूजा करून घेतली, हळद कुंकू अक्षता फुलं वाहून. तर सर्व पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाची आरती म्हणायची आहे. आणि अशी सर्व पूजा झाल्यानंतर बरेच जण हे सुगड झाकून सुद्धा ठेवतात आणि झाकून ठेवल्यानंतर संध्याकाळी ते पुन्हा उघडायचे, म्हणजे हे सुगड म्हणजे पूजा उचलू शकतो संध्याकाळी. आणि हे सुगड 5 बोळक्यांपैकी म्हणजे 5 सुगडपैकी ते एक सुगड हा देवघरासमोर ठेवायचा, एक सुगड हा तुळशीसमोर ठेवायचा आहे आणि बाकीचे जे 3 आहेत तर ते तुम्ही बायकांना घरी बोलावून म्हणजे देऊ शकतात हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून, किंवा जेव्हा तुम्ही हळदी कुंकू करणार तेव्हाही तुम्ही देऊ शकतात. तर अशा प्रकारे आपण सुगड पूजन करायचं आहे. तर त्यानंतर आता इथे नैवेद्यामध्ये मी तिळीचे लाडू ठेवलेले आहेत आणि तिळगुळ ठेवलेले आहेत. तर नैवेद्य दाखवायचा आहे आणि जो तुम्ही गोडाधोडाचा स्वयंपाक बनवला असेल तर त्याचाही तुम्ही नैवेद्य समोर दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण सुगड पूजनाचा विधी काय आहे किंवा सुगड पूजन कसं करायचं आपण बघितलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया असाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना येणाऱ्या sankranti सणाच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.